मध्यरात्रीचे जवळपास 2:30 वाजलेले आहेत. भारतीय जनता पार्टीचे ठाणे ग्रामीणचे उपाध्यक्ष आदर्श तायडे यांनी बदलापूर पूर्व पोलीस स्टेशन गाठलेलं आहे. काय त्यांचं नेमकं म्हणणं आहे, एवढ्या रात्री ते पोलीस स्टेशनला का आले, आपण त्यांच्याशी बोलून जाणून घेऊयात. सर, काय घडलेलं आहे? पोलीस स्टेशनला आपण आलेले आहेत, आपली बाजू आपण मांडताय.
येस, खऱ्या अर्थाने मध्यरात्रीचे 2 वाजता आहेत. आज तुम्हा सर्वांना माहिती आहे की एवढ्या रात्री आम्ही या ठिकाणी का आलो असेल हा प्रश्न सर्वांच्या मनात असेल, पण सर्वांना सांगितलं पाहिजे की तुम्हाला सर्वांना माहिती आहे 2 ते 3 दिवसांपासून बदलापूर शहरात जे वातावरण आपण बघतो आहोत ते वातावरण भारतीय जनता पार्टीला बदनाम करण्याचं वातावरण होतं. आणि भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेचे जे काही कार्यकर्ते होते 2 ते 3 दिवसांपूर्वी जो काही वादविवाद या शहरात झाला आणि त्यातून एका व्यक्तीला मारहाण झाली असा आरोप केला जात होता, त्याचं खंडन करत आम्ही योग्य ती बाजू, खरी नाण्याची दुसरी बाजू लोकांना समजून सांगितली. आता काही लोकांनी आम्ही सांगितलेली बाजू खरी असल्यामुळे त्यांचं पितळ उघडं पडलं आणि त्या रागातून का असेना, त्या द्वेषातून का असेना आणि भारतीय जनता पार्टीची एवढी खंबीरपणे भूमिका मांडत असल्याने या ठिकाणी काहींच्या मनात राग होता. तर त्यांनी काय केलं, शिवसेनेच्या वतीने सुद्धा एक प्रेस कॉन्फरन्स अरेंज केली. ते संजय जाधव, माझ्या माहितीप्रमाणे संजय जाधव आहेत, ते शिवसेनेचे जिल्हा उपाध्यक्ष म्हणून त्यांची आता नुकतीच नियुक्ती झालेली आहे. त्यांनी ती प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये त्यांनी माझ्यावर अभद्र भाषेत टिप्पणी केली, माझ्या वैयक्तिक जीवनावर टिप्पणी केली, माझ्या राईट टू लाईफवर त्यांनी गदा आणण्यासारखे वक्तव्य त्या ठिकाणी केले. त्यांनी सांगितलं की आदर्श तायडेची लायकी नाही, अजून काय काय शब्द केले. तदनंतर मी ते बघत होतो, पण मी एक राजकीय व्यक्तिमत्व असल्याने मी जशी लोकांवर टीका करतो किंवा टीका टिप्पणी करत असतो, राजकारणात चालत असतं हे सगळं, तसं आम्ही आमच्यावर कोणी टीका टिप्पणी करत असेल तर तेही सहन करण्याची ताकद ठेवतो. पण या संजय जाधवच्या पोरांनी सुद्धा त्या ठिकाणी अश्लील भाषेत मला कुत्रा वगैरे संबोधत त्या ठिकाणी कमेंट केल्या, घाणघाण पद्धतीने मला शिवीगाळ करण्यात आली आणि अशा पद्धतीने ते मला सहन नाही झालं. त्यामुळे मी त्याला जाब विचारण्यासाठी मेसेज केला, टेक्स्ट, की काय रे बाबा, तुझा बाप बोला ती तुला दिसलं नाही आणि मी बोलल्यानंतर तू मला लगेच त्या ठिकाणी घाण शब्दात कमेंट केली, असं का केलंस? मी त्याला फक्त विचारणा केली. त्याच्यानंतर त्यांनी मला शिवीगाळ सुरू केली. मीही त्याला त्याच भाषेत उत्तर दिलेलं आहे, कारण जो आम्हाला बघा, आम्ही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आहोत, आम्हाला जो ज्या भाषेत बोलेल त्या भाषेत आम्ही त्याला उत्तर देण्यासाठी समर्थ आहोत. आज परिस्थिती अशी झाली की त्या व्यक्तीने त्या ठिकाणी शिवीगाळ केल्यानंतर आम्ही त्याला विचारणाच केली होती. मग मी म्हटलं की ठीक आहे, हा ज्यांचा मुलगा आहे त्या संजय जाधवला मी फोन करतो. मी संजय जाधवना फोन केला, त्यांनी माझा फोन घेतला नाही आणि एका सेकंदात मला व्हॉट्सअपला कॉल आला. व्हॉट्सअपला कॉल आल्यानंतर संजय जाधवने मला थेट सांगितलं, तुझा खोपोलीसारखा मंगेश काळोखे करू, तुला आम्ही आता सोडणार नाही, तुझा मर्डर फिक्स आहे. या भाषेमध्ये त्यांनी व्हॉट्सअप कॉल करून या ठिकाणी मला दमदाटी आणि शिवीगाळ करत जीवे मारण्याची धमकी दिली. आणि अशा पद्धतीमध्ये राजकारण, मला असं वाटतं की कुठेतरी बदलापूर शहरातलं राजकारण आणि राजकीय वातावरण फार दूषित करण्याचा काहींचा घाट चाललेला आहे आणि त्याच्या बाजूला काही लोक होती ती हसत होती आणि हा मला तिकडून धमकी देत होती. आता त्याने धमकी दिल्यानंतर हे प्रकरण थांबलं असतं, पण परिस्थिती अशी झाली, तुम्ही बघा, मी तुम्हाला दाखवतो.
हा साहिल काझी म्हणून त्याचा एक समर्थक आहे, यांनी मला मुरबाड विधानसभा हा ग्रुप आहे, सामूहिक ग्रुप आहे, या ग्रुपमध्ये हजारोंच्या संख्येत बीजेपी आणि शिवसेनेचे दोन्ही कार्यकर्ते आहेत. या ग्रुपला उघड उघडपणे धमकी दिलेली आहे जीवे मारण्याची. म्हणजे संजय जाधवनी व्हॉट्सअप कॉल करून धमकी दिलीच, पण त्याच्यानंतर त्याच्या कार्यकर्त्यांनी सुद्धा या ठिकाणी धमकी दिलेली आहे आणि तुला जिवंत राहायला लागेल, असं करायला लागेल, तसं राहायला लागेल. त्यांनी बरेचसे त्यात अश्लील शब्द वापरलेले. दुसरा हा जो अभिषेक संजय गायकवाडचा जो नंबर तुम्हाला दिसतोय त्यात सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे की उदार की जिंदगी और आगे समज जाओ. म्हणजे अप्रत्यक्षरित्या यांनी कुठेतरी म्हणजे त्याच्या बापाने जशी मला धमकी दिली संजय जाधवनी की याचा मंगेश काळोखे करू आणि जास्त आमदार आमदार करतो, जास्त बीजेपी बीजेपी करतो, जास्त बंटी मस्करची बाजू घेतो, हा राग त्यांच्या मनात आहे आणि त्यातून त्यांनी ह्या सगळ्या गोष्टी माझ्यासोबत करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे मी आता कायदेशीररित्या त्याची फिर्याद पोलीस स्टेशनला दिलेली आहे आणि पोलिसांना मी सांगितलेलं आहे की अशा पद्धतीने मंगेश काळोखेचं जसं हत्या प्रकरण खोपोलीत झालं तसं आमच्यासोबतही घडू शकतं, याचं गांभीर्य तुम्ही लक्षात घ्यावं. आणि या संजय जाधव याचा म्होरक्या, याचा पोरगा आणि हा जो साहिल काझी नावाचा जो कोणी मुलगा आहे, हे जे यांची टीम आहे यांच्या टार्गेटवर मी सध्या असल्याने उद्या जर आमच्यासोबत काही घातपात झाला तर याची सर्व जबाबदारी ही या लोकांची असेल. यामध्ये हे मी स्पष्टपणे पोलिसांना सांगितलं. पोलिसांनी तात्काळ कारवाई केली आणि मला त्यांनी न्याय देण्याचा प्रयत्न केला आहे. माझी फिर्याद नोंदवून घेतलेली आहे. उद्या त्यांच्यावर योग्य ती कारवाई होईलच आणि कारवाई अंती बघू आता पुढे काय होतं.
आता तुम्ही म्हणतात की हा वाद जो आहे तो वाढत चाललेला आहे, परंतु मगाशी जेव्हा त्यांची मुलाखत घेतली तेव्हा संजय जाधव म्हणाले की शहराच्या विकासासाठी, शहराच्या परिवर्तनासाठी जर भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून एक हात पुढे आला तर नक्कीच आम्ही त्यांना साथ देऊ. कुठेतरी एकत्र येण्यासाठी सकारात्मकता असताना पाहायला मिळाले. त्याच्यानंतरच हे सगळं घडलं.
पहिली गोष्ट काय माहिती आहे का अमितजी, हा संजय जाधव आहे कोण जो आम्हाला प्रस्ताव देतो? आमच्या आदरणीय आमदार किसन कथोरे साहेब आहेत, शिवसेनेचे लोकनेते आदरणीय शिंदे साहेब आहेत, ते करतील ना युतीच्या गोष्टी, ते ठरवतील, तो निर्णय आम्हाला मान्य असेल. हा संजय जाधव हा काँग्रेसचा साप आहे, हा इकडे येऊन आज रोजी आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना डसण्याचा प्रयत्न करतो. याची मानसिकता तुम्ही बघा, हा स्वतः तर जीवे मारण्याच्या धमक्या देतो, पोरगा काय काय अश्लील भाषेत शिवीगाळ करतो आणि याचे कार्यकर्ते सुद्धा सांगतात की तुम्हाला जिवंत राहायला लागेल, असं करायला लागेल, तसं करायला लागेल. याचा अर्थ काय, यांनी हे ठरवून प्लॅन केलेला आहे. आणि मी तुम्हाला सांगतो, मी त्यामध्ये कोणाचे नाव न घेता बोललो होतो. मी फक्त बंटी म्हस्कर ज्या पद्धतीने त्यांची चुकीची बाजू दाखवली जात होती ती मी सरळ करण्याचा प्रयत्न केला आणि त्यातून या ठिकाणी काहींचा राग अनावर झाला आणि त्याच्या मालकाच्या सांगण्यावरून त्यांनी या ठिकाणी खऱ्या अर्थाने माझ्यावरती अशा प्रकारचा प्रयत्न केलेला आहे. आज त्यांनी अशा भाषेत जाहीरपणे व्हॉट्सअपच्या ग्रुपला, ज्या ग्रुपला हजारो कार्यकर्ते आहेत, त्या ग्रुपला जर अशा पद्धतीने उघडपणे जीवे मारण्याच्या धमक्या दिल्या जात असतील तर मला असं वाटतं की बदलापूर शहरातलं राजकारण आता खालच्या पातळीवर सुरू आहे आणि हे थांबलं पाहिजे. आता राहिला विषय तुम्ही युतीचा, आता युतीचा प्रस्ताव द्यायला मी तुम्हाला वारंवार सांगतो की आमचे वरिष्ठ आहेत ना, ते ठरवतील ना. हा याला कोणी अधिकार दिला? आणि पहिली गोष्ट, आम्ही नालेचोरांशी युती करायची का? हा नालेचोर आहे, याची तुम्ही म्हणजे त्यांनी माझी लायकी काढली खऱ्या अर्थाने. याची लायकी आम्ही आमचे संस्कार नाहीत, पण तरी पण त्यांनी आमची लायकी काढली म्हणून मी तुम्हाला त्याची लायकी सांगतो. याची लायकी नालेचोराची आहे आणि याची तीच लायकी आहे. त्यामुळे त्यांनी ज्या पद्धतीने आमच्यावर बोललाय, मी त्याला अजून खालच्या भाषेत शिवीगाळ करू शकलो असतो आणि करूही शकतो, पण माझे ते संस्कार नाही, त्यामुळे मी त्याला शिवी देणार नाही. पण त्याचे जे कार्यकर्ते मला उघडपणे जीवी मारण्याची धमकी देतात, त्या सगळ्या गोष्टींचं गांभीर्य बघता पोलिसांनी त्यांच्यावर योग्य ती कारवाई करावी. मी त्यांना सांगितलेलं आहे की अशा पद्धतीने मोठा प्लॅन असू शकतो. जसं आता निवडणुकांमध्ये त्यांचा पराभव झालेला आहे, त्या पराभवामध्ये आता ते खचून गेलेले असतील, त्यातून मग कोणाला तरी टार्गेट करायचं, तर मग आदर्श तायडेला टार्गेट करायचं असा त्यांचा हेतू आहे आणि त्यातून ते सगळेजण तुटून पडलेले आहेत. उद्या जर आमच्या जीवाला बरं वाईट झालं तर याला सर्वस्वी जबाबदार संजय जाधव, त्याचा पोरगा, त्याचे सगळे साहिल काझी सारखे समर्थक आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट यांचा या बदलापूर शहराचा शिवसेना शहर प्रमुखाचा चेहरा, हे सगळेजण त्यात सामील असतील. कारण तुम्हाला मी हक्काने सांगतो, याच्या आधी सुद्धा डम्पिंग ग्राउंडचा विषय झाला होता. त्या डम्पिंग ग्राउंडच्या विषयामध्ये सुद्धा मी माझी भूमिका, पक्षाची भूमिका मांडली. त्याच्यानंतर मला तुकाराम म्हात्रेंनी सुद्धा त्या ठिकाणी शिवीगाळ केलेली होती, त्याचे पण पुरावे माझ्याकडे. पण मी यामध्ये तुकाराम म्हात्रे किंवा त्यांचे जे परिवारातील सदस्य आहेत त्यांना गृहीत धरत नाही. पण आजचा जो लेटेस्टचा मुद्दा आहे, पण याची सुरुवात ही मागच्या काळापासून सुरू आहे. म्हणजे सातत्याने तुकाराम म्हात्रे असू दे, संजय जाधव असू दे, यांच्या टीममधले इतर कार्यकर्ते यांच्या मनात माझ्याविषयी राग आहे आणि येणाऱ्या काळामध्ये तो राग आज त्यांनी बोलून दाखवला की जसं खोपोलीचं हत्या प्रकरण झालं, काय काळोखे, मंगेश काळोखेंसारखं, तर तसं तुझं करू, तर त्यांचा हा हेतू आहे. आणि कदाचित उद्या जर अशा पद्धतीने आमच्यावर आम्ही चांगल्या पद्धतीने काम करत असताना आमच्यावर जर अशा पद्धतीने हल्ले होत असतील, आम्हाला जीवे मारण्याची उघडपणे धमक्या येत असतील, तर पोलीस आता काय करतील त्याच्याकडे आमचं लक्ष आहे.
हे सगळं कुठेतरी थांबलं पाहिजे शहराच्या दृष्टिकोनातून, कारण की शहराचा विकास करायचा असेल तर हे सगळं थांबणं गरजेचं आहे. हा वाद थांबेल का वाढेल आणखीन? आपण वाद थांबवण्यासाठी प्रयत्नशील असाल का?
नाही बघा, माझी भूमिका कालही होती, आजही आहे. आमचं वैयक्तिक कोणाशीच वैर नाही. शिवसेना हा एकेकाळचा आमचा मित्रपक्ष, त्या मित्रपक्षातले जे आमचे सदस्य आदरणीय वामनदादा म्हात्रे असतील, आज ते जरी आमच्या विरोधात असतील तरी आम्ही त्यांचा सन्मानच करतो ना. उद्या जर वरून युतीचा आदेश आला तर आम्ही आदरणीय वामनदादा म्हात्रे यांच्यासोबत युतीचा प्रस्ताव 100% आमचे वरिष्ठ निर्णय घेतला तर आम्ही त्यांच्यासोबत जाऊन बसू ना. पण हा वरिष्ठांचा निर्णय, आम्ही वामनदादा असो किंवा इतर कोणी असो त्यांचा सन्मान करणारे लोक आहोत. तसंही आमच्या नेत्यांचा सन्मान करत नाही ना. आणि मग आमच्या नेत्यांवर कोणी टीका केली तर आमच्यासारखा कार्यकर्ता बोलणारच. आणि आम्ही जेव्हा आमची भूमिका मांडतो त्यावेळेस जर अशा पद्धतीने तू लय बीजेपी बीजेपी करतो, बंटी म्हस्करचं नाव घेतो, आमदाराचं लय उदो उदो करतो, म्हणून मग आता तुला आम्ही मंगेश काळोखीसारखं करू, अशा पद्धतीने जर कोणी अशा पातळीवर घेऊन जात असेल तर आम्ही तुम्ही हा विचार केला पाहिजे, बदलापूरकरांनी हा विचार केला पाहिजे. आज आदर्श तायडे गोरगरीब वंचितांचा आवाज आहे, बहुजनांचा आवाज आहे आणि अशा पद्धतीने स्त्रियांचा, बहुजनांचा, गोरगरिबांचा विचार करणाऱ्या कार्यकर्त्याला जर अशा पद्धतीने धमक्या येत असतील तर मग याचं गांभीर्य तुम्ही लक्षात घ्या. याच्या आधी सुद्धा बदलापूर शहरात जेव्हा बहुजन समाजातला एखादा माणूस मोठा होत असतो त्यावेळेस त्याच्यासोबत काय केलं जातं याचे उदाहरणं आपल्या समोर आहेत. आज अंबरनाथला आमचा नरेश दादा असेल, त्याच्यासोबत काय झालं, इकडे काय झालं, त्यामुळे आमच्यातला कोणी वरती आला की ह्यांची कुठेतरी जळफळत होते आणि ते मग आमच्यातला या माणसाला कसा संपवायचा याचा ते प्रयत्न करत असतात. त्यामुळे येणाऱ्या काळात तो प्रयत्न माझ्यासोबत झाला तर याला सर्वस्वी जबाबदार मी तुम्हाला पुन्हा पुन्हा सांगतो, शिवसेनेचे बदलापूरचे स्थानिक सर्व नेते असतील आणि हा संजय जाधव आणि याचा पोरगा हा याचा मास्टरमाइंड आणि याचा जो नेता आहे ज्याच्या बाजूला बसून त्यांनी मला कॉल केला तो सुद्धा यात असेल.
तुम्ही म्हणताय संपूर्ण घडलेलं आहे, याविषयी तुम्ही जी तक्रार तुमच्या वरिष्ठांकडे केलेली आहे का, त्यांच्यासोबत काही बोलणं झालं का?
100% बघा, आमचं या महाराष्ट्राचं लोकप्रिय नेतृत्व आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, आमच्या महाराष्ट्र राज्याचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय रवींद्र चव्हाण साहेब, आमचे मुरबाड मतदारसंघाचे आमदार किसनजी कथोरे साहेब, या ठिकाणचे आमचे नेतृत्व राजनदादा घोरपडेजी असतील, आमचे प्रवीण भाऊ राऊत असतील आणि सर्व आमचं बीजेपीचा परिवार असेल, या सर्वांनी मला मॉरल सपोर्ट दिला, मला त्यांनी फोन केले आणि ते स्वतः सुद्धा या ठिकाणी येणार होते. परंतु बघा, माझी भूमिका आताही ती आहे की मी कायद्याला मानणारा माणूस आहे, बाबासाहेब आंबेडकरांना मानणारा माणूस आहे आणि या पद्धतीने आम्ही कायद्यावर विश्वास ठेवून चालणारे कार्यकर्ते आहोत. म्हणून मी कायदेशीर येऊन इकडे तक्रार केलेली आहे. उद्या पोलिसांना मी सांगितलेलं आहे उद्या असा प्रकार घडू शकतो, त्यामुळे यांना वेळीच आवरा. आणि राहिला विषय शहर शांत ठेवण्याचा, आम्ही आजही आमची भूमिका तीच आहे की तुम्ही काही अभद्र बोलू नका, आम्ही तुमच्यावर काही बोलणार नाही. तुम्ही जर आमच्यावर बोलला तर तुम्हाला 100% त्याचं प्रत्युत्तर आमच्या माध्यमातून येईल म्हणजे येईल. आम्ही कोणत्याही गुंडांना, कोणत्याही अशा पद्धतीने धमक्या देणाऱ्यांना कोणालाही भीक घालत नाही, त्यांना घाबरत नाही. आणि त्यांना एक सांगायचं आहे, आदर्श तायडे आज भारतीय जनता पार्टीमध्ये आला, पण आमचा गुरुवर्यांचा चेहरा धर्मवीर आनंद दिघे साहेबांचाच आहे, त्यामुळे लक्षात ठेवा तोच आमचा पिंड आहे. कोणी आम्हाला अरे केलं तर त्याला आम्ही 100% कार्य करू, पण आम्ही सुरुवात करणार नाही आणि सुरुवातीला आम्ही कायदेशीर मार्गाचा अवलंब करू. जर आमच्यावर कोणी चालून येत असेल तर पोलिसांनी याचा योग्य तो विचार करावा आणि मी त्यांना पुरावे दिलेले आहेत. आता तुम्ही मी पुन्हा एकदा तुम्हाला सांगतोय बघा, साहिल काझी नावाचा पोरगा आहे, मुरबाड विधानसभा नावाचा हा ग्रुप आहे, त्या ग्रुपमध्ये आणि उघडपणे मला धमकी दिलेली आहे बघा, तुला जिवंत राहील. त्याचा पोरगा आहे खाली अभिषेक जाधव, काय बोलतो तो, उदार की जिंदगी और आगे समज जाओ. अभिषेकने सुद्धा मला शिवीगाळ केली, मी त्याची विचारणा केली, तो तरी मला शिवी देत होता. मग मी त्याचं प्रत्युत्तर त्याला दिलेलं आहे, त्याच भाषेत उत्तर दिलेलं आहे, मी मान्य करतो. पण त्याच्या वडिलांनी मला जर जीवे मारण्यापर्यंत त्या धमक्या दिल्या असतील तर मग ह्या गोष्टींचं गांभीर्य आपण समजून घ्या. वाद विकोपाला जाऊन ही माझी आजही भूमिका आहे, उद्याही असेल परवाही असेल, पण त्यांना जर उद्या त्यांच्या मनात काय हे मी कसं सांगू शकतो. आज मंगेश काळोखे सारख्या माणसाची तो फक्त निवडून आला म्हणून निगरूनपणे हत्या होते. त्या पद्धतीने जर आम्ही आमच्या पक्षाची भूमिका मांडत असू, आम्ही आमच्या पक्षाला घेऊन चालत असू, तर अशा पद्धतीने भविष्यात आमच्यासोबत हा प्रकार होऊ शकतो.
भाजपचे आदर्श तायडे यांच्यासोबत आपण संवाद साधलेला आहे. समाज माध्यमांवर त्यांना जीवे मारण्याची धमकी मिळाल्याचा आरोप जो आहे तो त्यांनी केलेला आहे. त्याच्यानंतर त्यांनी तात्काळ बदलापूर पूर्व पोलीस स्टेशन गाठलेलं आहे. तक्रार त्यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे आणि जीवितेचा प्रश्न निर्माण होऊ नये, भविष्यात काहीही दगाफटका होऊ नये यासाठी कायद्याच्या मार्गाने मी इथे आलोय असं त्यांनी बदलापूर व्हॉइस न्यूजशी बोलताना सांगितलेलं आहे.
आणि एक अजून मुद्दा, मी जे काय झालं मागच्या वेळेस यांनी आमच्या नगरसेवकावर आरोप केला की या ठिकाणी त्यांनी आमच्या घरावर पाळत केली वगैरे वगैरे आणि त्यातून त्यांना पोलीस संरक्षण देण्यात आलं. आज आम्हाला उघडपणे धमकी येते. पोलिसांना माझं तुमच्या माध्यमातून पण एक सांगणं आहे, जरी गृह खातं आमच्याकडे, आमच्या वरिष्ठ त्यांना काय सूचना देतील देतील, पण पोलिसांनी सुद्धा आता जशी मदत केली तसाच याचा पुढचाही विचार करावा आणि आम्हाला योग्य ते पोलीस संरक्षण सुद्धा द्यावं. कारण येणाऱ्या काळात जर आमच्यासोबत असा दगाफटका झाला तर याला सर्वस्वी जबाबदार ही लोकं असतील आणि पोलीस प्रशासनाने याचं गांभीर्य लवकर ओळखावं.
या घटनेनंतर आपण पाहू शकतो आदर्श तायडे यांनी पोलीस संरक्षणाची मागणी जी आहे ती केलेली आपल्याला पाहायला मिळते. समाज माध्यमांवरती त्यांच्यासोबत हा संवाद झालेला आहे. त्यांनी तात्काळ बदलापूर पूर्व पोलीस स्टेशन गाठलेलं आहे. हा वाद कधी थांबणार आणि शहर कधी शांत होणार तेही पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. परंतु आता आपण बघू शकतो जी मुलाखत झाली, मुलाखतीच्या नंतर ते कमेंट्स त्या मुलाखतीच्या खाली होते, त्याच्यानंतर विचारणा झाली आणि जो व्हॉट्सअप कॉलवरती संवाद झालेला आहे त्याच्यानंतर आपण बघू शकतो आदर्श तायडे हे बदलापूर पूर्व पोलीस स्टेशन येथे आलेले आहेत आणि त्यांनी तक्रार देण्याचं काम जे आहे ते केलेलं आहे. परंतु हा वाद लवकरात लवकर थांबवून शहराच्या विकासासाठी नेत्यांनी एकत्र येणं गरजेचं आहे आणि या संपूर्ण वादाचा नंतरचा निष्कर्ष काय निघणार तेही पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. बदलापूर शहरात अशी प्रत्येक बातमी, प्रत्येक घडामोड, राजकीय अपडेट आम्ही बदलापूर व्हॉइस न्यूजच्या माध्यमातून आपल्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचत राहू. बदलापूर शहरातल्या बातम्या पाहण्यासाठी आत्ताच बदलापूर व्हॉइस न्यूजच्या फेसबुक, इन्स्टा, ट्विटर अकाउंटला फॉलो करा. तसेच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.